नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका सध्या रंजक वळणावर आली आहे. अशातच या मालिकेत एका लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. पण नेटकऱ्यांनी या नव्या एंट्रीवर नाराजी व्यक्त केली आहे. तर अभिनेत्री रेवती लेले हिची या मालिकेत एंट्री होत आहे. रेवती ही या मालिकेत अमृता हे पात्र साकारणार आहे. अमृता ही यशची बालपणीची मैत्रीण दाखवण्यात आली आहे. पण अमृता ही भूमिका थोडीशी निगेटिव्ह असणार आहे. नुकताच स्टार प्रवाहने या संदर्भाचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये यशची आई त्याच्यासाठी मुलगी बघत असते, तर दुसरीकडे यश हा कावेरीवर प्रेम करत असल्याची कबुली देणार आहे. मात्र मालिकेत आता अमृता आल्याने यश आणि कावेरीच्या नात्यात येणार अमृता नावाचं संकट असं म्हणत स्टार प्रवाहने हा प्रोमो शेअर केला आहे. पण हा प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. प्रेक्षकांच्या मते कोणीतरी नवीन कॅरेक्टर घ्या, नव्या कलाकारांना संधी द्या, जुन्याच कलाकारांना नवीन कॅरेक्टर देत आहात. दरम्यान कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये अमृताच्या एंट्रीने मालिकेत कोणकोणते नवीन ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान रेवतीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर या अगोदर तिने लग्नाची बेडी, स्वामिनी, विठू माऊली अशा मालिकांमध्ये उत्तम भूमिका साकारल्या होत्या. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये होत असलेल्या नव्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.